पशुपालक शेतकरी मित्रांनो, आपल्या गोठ्यातील जनावरांसाठी वापरा आता स्पेशल पशु आहार बुलेट राजा. बुलेट राजाचा वादा, गाई म्हशी दूध देतील जादा. प्रति जनावर प्रतिदिन 3 ते 4 लिटरपर्यंत दूध वाढ निर्मितीची निश्चित हमी. होलसेल दरात खरेदीसाठी आजच संपर्क करा 9527635640 तसेच 9730121484. ठिकाण राहुरी, शनी शिंगणापूर रोड, मुक्ताई वजन काट्यासमोर, ब्राह्मणी, तालुका राहुरी. युवराज उद्योग समूह संचलित हॉटेल युवराज परमिट रूम बार अँड लॉजिंगचा भव्य उद्घाटन सोहळा 28 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 5:30 वाजता खासदार निलेशजी लंके यांच्या हस्ते होत असल्याची माहिती युवराज उद्योग समूहाचे प्रमुख व राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेवासा तालुका अध्यक्ष सतीश पांडुरंग थोरात यांनी दिली आहे. याप्रसंगी माजी मंत्री प्राजक्तदादा तनपुरे, माजी मंत्री शंकरराव गडाख, आमदार विठ्ठलराव लंघे, माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे, राष्ट्रवादीचे माजी जिल्हाध्यक्ष राजेंद्र तात्या फाळके, पंचगंगा उद्योग समूहाचे प्रमुख प्रभाकर काका शिंदे, एबी कंपनीचे सर्वेसर्वा अविनाश बानकर, राष्ट्रवादी सामाजिक न्याय विभागाचे जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे संदीप वरपे, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष सचिनभाऊ देसरडा, साजिदभाई पठाण आदी प्रमुख उपस्थित राहणार आहेत. अहिल्यानगर छत्रपती संभाजीनगर महामार्गावर शिंगवे तुकाई MIDC समोर हॉटेल युवराज आपणा सर्वांच्या सेवेत असणार आहे. हॉटेल क्षेत्राच्या माध्यमातून नवीन उद्योग व्यवसायात आम्ही वाटचाल करत आहोत. आपल्या शुभेच्छा, सदिच्छा या आमच्यासाठी महत्त्वपूर्ण आहेत. तरी अहिल्यानगर जिल्ह्यातील व नेवासा तालुक्यातील सर्व मित्रपरिवार, नातेवाईक, हितचिंतक व तुकाई शिंगवे ग्रामस्थांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावे, असे आवाहन युवराज उद्योग समूहाचे प्रमुख व राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेवासा तालुका अध्यक्ष सतीश पांडुरंग थोरात यांनी Ganrajya News च्या माध्यमातून केले आहे.